तर तुम्ही बघू शकता काल आम्ही धुमापट्टीला फिरायला गेलो होतो. तेव्हा मी रिटर्न येताना मी खडकपाडाला उतरले होते. आम्ही तिथून रिक्षा केली होती. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे हे फुलं घेतलेली आहे. ही फुलं खूप छान गोड लागतात खाण्यासाठी. साऊथ इंडियनमध्ये यांना काहीतरी बोलतात, ह्या फुलांना काहीतरी बोलतात. हे तांदळाच्या पिठापासून किंवा मैद्यापासून ही फुलं तयार करतात, पण सही लागतात, गोड लागतात. इथे मी ज्ञानेशसाठी चॉकलेट कपकेक घेतलेले आहेत, ते त्याला खूप आवडतात. एका ह्याच्यामध्ये 12 कपकेक असतात. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी हे बटाटे घेतलेले आहेत. तर हे जे बटाटे आहेत ना, हे लाल कलरचे बटाटे आहेत, तुम्हाला बघूनच समजत असेल. तर हे बटाटे असतात ना, खूप छान असतात, चवीलाही मस्त लागतात आणि याची भाजी पण मस्त लागते. हलके गोड असे हे बटाटे लागतात. तर काल आम्ही रिटर्न येताना ही सगळी खरेदी केली होती. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे घेतलेलं आहे ग्रीन टी प्यायला. आज ग्रीन टी करताना पाणी थोडं जास्त पडलं म्हणून ग्रीन टी थोडा जास्त झालेला आहे. तर मी आता पटापट ग्रीन टी पिऊन घेते. तर आज आहे शनिवार, आता पप्पा घरी चाललेले आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की शुक्रवारी माझी बैठक असते, त्यामुळे पप्पा गुरुवारी येतात. तर माझी बैठक 7:45 ते 10:30 असते आणि मग त्यानंतर आम्हाला जो अर्धा दिवस भेटतो त्यामध्ये आम्ही कुठेतरी म्हणजे वन डे ट्रिप अशी होईल, तर असे कुठेतरी visit palece असे तिथे आम्ही जातो आणि म्हणजे अगदी छान छान असे मी व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर आमचा काल एक तो छोटासा प्रयत्न होता, तर ठीक आहे. आणि बाहेर आहे ना पाऊस पाहिजे तसा अजून पडला नाही आहे. जवळजवळ जर आपल्याला धबधबे बघायचे असतील ना तर जवळजवळ एक महिना तरी पाऊस पडला पाहिजे, तेव्हा जाऊन आपण धबधबे बघू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच आता मी आणि ज्ञानेश आणि पप्पा आता आम्ही निघालो आहोत. तर मी पप्पांना आता रिक्षा स्टँडपर्यंत सोडवेल. तर मी तुम्हाला सांगितलं की ज्ञानेशला खास करून आजोबांना बाय बाय करायचं असतं ना, म्हणून मग आम्हाला रिक्षा स्टँडपर्यंत जायला लागतं ना.
तर तेच आणि थोडं चालणं पण होतं वगैरे. तर तेच आता आम्ही निघतोय, कारण आता वाजले 10:30 आणि पप्पांना आपण सकाळी सकाळी लवकर ट्रेन मिळतील, कारण 12 नंतर ट्रेन खूप लेट असतात. जवळजवळ दीड दीड दोन दोन तास त्या प्लॅटफॉर्मवरती थांबावं लागतं. तर तेच आता आम्ही निघतो पटापट. काय आहे दाखव. तुम्ही बघू शकता ज्ञानेशने ही ब्लॉक्सपासून ही ट्रक बनवलेली आहे, हा ना. तर इथे मी पप्पांसाठी पेस्ट करणार आहे. मी पेस्ट का करते तुम्हाला पुढे माहितीच पडेल. तर इथे मी अर्धी वाटी जाड रवा घेतलेला आहे. हा रवा मी एका कढईमध्ये छान व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. यामध्ये मी 3 ग्लास पाणी ॲड करून घेणार आहे. पाणी ॲड केल्यानंतर अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 15 मिनटं आपल्याला ही छान मस्त ही जी पेज आहे उकळून घ्यायची आहे. आणि जेव्हाही आपली ही जी पेज आहे तयार होते ती घट्ट अशी बनते. तर इथे मी पप्पांसाठी पेज अशी तयार करून घेतलेली आहे घट्टसर आणि छान मस्त अशी ही इथे पेज तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला सांगेल की एकीकडे मी पप्पांसाठी तुळशीचा काढासुद्धा करायला घेतलेला आहे. तर त्यासाठी ही जी पानं आहेत मी पानं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. तर एका पातेल्यामध्ये मी पाणी तापत ठेवलेलं आहे. तर आपल्या त्या पाण्यामध्ये ही जी पानं आहेत किंवा तुळशीचे कवळे बोक असले तरीही चालतील, ते आपल्याला असे चिरून आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. या बाउल म्हणजे या पातेल्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि 15 मिनटं छान मस्त उकळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला असा तुळशीचा काढा करायचा आहे. आणि याचा कलर कालांतराने जसं आपण ब्लॅक टी पितो ना, कोरा चहासारखा कलर बनतो याचा. तर मी तुम्हाला सांगेल हा जो काढा आहे, जर आपला अशक्तपणा वाटत असेल ना तर हा पाण्याऐवजी तुम्ही हा तुळशीचा काढा सेवन करा, खूप फरक पडतो. तर मी इथे पप्पांसाठी तुळशीचा काढा करत आहे. गुड आफ्टरनून गाईज, आता दुपारचा 1 वाजलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की मी ज्ञानेश आम्ही दोघंही जेव्हा पप्पांना सोडवायला गेलो ना तेव्हा ना पप्पांना सकाळपासून ॲसिडिटी होत होती. तर ना पप्पांना अर्ध्या रस्त्यामध्ये वॉमिटिंग झाली. खरं म्हणजे पप्पांना अपचन झालं होतं. तर आम्ही अर्ध्या रस्त्यातूनच घरी आलो. मग घरी आल्यानंतर वगैरे पप्पा पण फ्रेश वगैरे झाले आणि मी लगेच पप्पांना ना आपली जी रव्याची पेज आहे ती पप्पांना मी रव्याची पेज दिली. आणि मी आता पप्पांसाठी तुळशीचा काढा उकळत ठेवलेला आहे. तो छान मस्त तुळशीचा काढा उकळून उकळून घेईल आणि तो पप्पांना प्यायला देईल. म्हणजे आपण जसं नॉर्मल पाणी पितो ना, तर तो नॉर्मल पाणी पिण्यापेक्षा हा तुळशीचा काढा आहे जो की आपण गरम करून हे केलं, तो असा तुळशीचा काढा कोमट कोमट प्यायचा, त्याने खूप फरक पडतो.
ॲसिडिटीसाठी सुद्धा आणि आपल्याला जर थोडा अशक्तपणा वगैरे जाणवत असेल ना तर तो निघून जातो. तर तेच, तर त्यासाठी मी तो काढा तयार करायला लावलेला आहे. म्हणजे पप्पा जेव्हा उठतील ना तेव्हा ते थोडासा काढा पितील. आणि ना आजचा दिवस म्हणजे ना पूर्ण असं उदास असं वाटतंय, माहीत नाही का कसं काय. तर तेच. आणि मी आज ज्ञानेशला शाळेतसुद्धा नाही पाठवलं, कारण मी घरी आलो वगैरे नंतर पप्पांना मी ते आधी हे दिलं, कारण पप्पांना डायबिटीस आहे, त्याच्यामुळे पप्पांना असं खाली पोटी पण नाही ठेवू शकत, म्हणून मी आधी पप्पांना पेस्ट करून दिली. तर तेच आता झोपलेत पप्पा, थोडा आराम करतायत, तर बघू कसं काय. तर आता आमचंसुद्धा दोघांचं जेवण झालेलं आहे, आम्ही कालचंच खाल्लं. काल आम्ही जे वडापाव वगैरे आणले होते ते सगळे थोडे थोडे उरले होते, तर तेच 2 वडापाव उरले होते आणि थोडी कांदा भजी उरली होती, तीच आम्ही दोघांनी खाऊन घेतली. तर तेच आता आम्हीसुद्धा थोडं मी आणि त्यांच्या आम्ही दोघं आता आराम करतो, कारण ज्ञानेशचा 4 वाजता क्लास आहे, त्यानंतर मला त्याचा संध्याकाळी 6 वाजता कराटे क्लास आहे. तर आता तेच त्याला आता पटापट मी झोपायला सांगते, म्हणजे थोडा आराम करेल ना, त्याला क्लासला जायला पण बरं वाटेल. तर ते आम्ही सुद्धा आता दोघंजणं आराम करतो. Good evening guys. तर आता संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. तर आज ज्ञानेशचा कराटे क्लास होता, मी ज्ञानेशला कराटे क्लासमधून घेऊन आलेली आहे आणि पप्पासुद्धा घरी गेलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी पप्पांसाठी दुपारी ही रव्याची पेस्ट केली होती. तर आता मी या रव्याच्या पेस्टपासून सोप्या पद्धतीने खीर करणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता इथे मी एक कप भरून मी दूध घेतलेलं आहे. तर हे जे दूध आहे हे दूध आपल्याला या खिरीमध्ये ॲड करायचं आहे. तर इथे मला ज्ञानेशसुद्धा मदत करतो आणि तो बोलतो की मम्मी मला टाकायचं आहे, प्लीज तू नको टाकू. तर इथे ज्ञानेशने खिरीमध्ये दूध टाकलेलं आहे आणि इथे मी साखर घेतलेली आहे अर्धी वाटी, तीसुद्धा ॲड केलेली आहे. आणि आता आपल्याला छान हे दूध आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मस्त ही जी खीर आहे या खिरीला मस्त आपल्याला उकळी द्यायची आहे. आणि दूध आणि साखर टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही जी साखर आहे ही या खिरीमध्ये छान मस्त मेल्ट झाली पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगेल ही जी खीर आहे ना ही अप्रतिम लागते, खूप टेस्टी लागते. तर ह्या खीरीला छान मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता की इकडे मी सुकी भेळ करायला लावलेली आहे. त्यासाठी मी एक वाटी भरून लसूण चिवडा घेतलेला आहे, एक कांदा, एक टोमॅटो कट केलेला आहे. इथे मी या भेळमध्ये मॅगी मसाला ॲड करणार आहे आणि ते मी कुरमुरा घेतलेला आहे एका बाउलमध्ये, अर्धा बाउल मी ते कुरमुरा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला लसूण चिवडा ॲड करायचा आहे आणि लसूण चिवडा ॲड करून झाल्यानंतर हा जो मॅगी मसाला आपला हा सर्वात शेवटी ॲड करायचा आहे. तर आता यामध्ये आपण लसूण चिवडा ॲड करून झाल्यानंतर तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्याला कांदा टोमॅटो ॲड करायचा आहे. आणि आपल्याला हा जो मॅगी मसाला आहे हा मॅगी मसाला ॲड करायचा आहे. आणि मॅगी मसाला ॲड केल्यानंतर थोडी लाल तिखट स्प्रिंकल करायची आहे. जर तुम्हाला थोडं तिखट हवं असेल तुम्ही मिरचीचासुद्धा वापर करू शकतात किंवा तुम्ही लाल तिखट ॲड करू शकतात. आता यामध्ये मी अगदी किंचित थोडंसं असं ऑइल ॲड करणार आहे आणि ऑइल ॲड केल्यानंतर छान मस्त ही भेळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे अगदी सिंपल अशा पद्धतीने आपली भेळ तयार आहे. तर आजचं हे जेवण आहे सुकी भेळ आणि रव्याची खीर. तर अन्न हे परब्रह्म आहे आणि अन्न फेकून देणं हेही चुकीचं आहे. तर काहीतरी आपण वेगळ्या पद्धतीने असं जेवण करू शकतो. नक्कीच ट्राय. गुड मॉर्निंग गाईज. तर मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला, तर मला एंड करायचा आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना काल पप्पा दुपारी रव्याची पेज पप्पांनी पिली होती. त्यानंतर पप्पांनी थोडा आराम केला आणि पप्पा 4 वाजता 4:30 वाजता पप्पा घरी गेले. त्यांना ओला रिक्षा करून दिली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, पप्पांना मी संध्याकाळी दुधाचा चहा नाही दिला, ब्लॅक टी दिला, कोरा चहा दिला. मी पप्पांना बोलली होती, पप्पा तुम्हाला खरं म्हणजे पप्पांना ना ॲसिडिटी झाली होती आणि अपचन झालं होतं. तर मी तेच बोलली पप्पांना की तुम्हाला जास्त त्रास होऊ नये म्हणून तुम्ही हे करा, आपलं कोरा चहा प्या. पप्पा घरी गेले आणि पप्पांना घरी गेल्यानंतर रात्री म्हणजे मला असं वाटतं 8, 8:30 नाही तर पप्पांना जुलाब चालू झाले. तर त्यांना, आणि आज आहे रविवार, तर तुम्हाला माहिती आहे रविवारी फॅमिली डॉक्टर बंद असतात, म्हणजे सुट्टी असते त्यांना, ते बंद असतात. तर पप्पा होते तर मी उद्याच जाईल डॉक्टरकडे. तर तेच बाकी पप्पांकडे जुलाब त्यावरती गोळी आहे, पप्पांनी कालसुद्धा घेतली होती, आज पण घेतली होती. पप्पांना काही फरक नाही पडला. पण पप्पा तुम्ही आता उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग जाईल डॉक्टरकडे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे सगळं कशामुळे झालं माहिती आहे का? मुळात आम्ही नेरळला गेलो होतो. तर तिथे आम्ही हॉटेलमध्ये जेवण केलं. आम्ही जो मटर पनीर मसाला मागवला होता, मे बी त्याच्यामुळे काय त्रास झाला असेल, अजून कशामुळे काय माहिती नाही. पण मी तुम्हाला एकच सांगेल, जर तुम्ही माथेरान, नेरळ या साईडला तुम्ही वन डे ट्रिपसाठी जर जात असाल तर घरातून टिफिन घेऊन जा, घरातून तुम्ही खाऊ घेऊन जा, हे तुम्ही सगळं कॅरी करा. आणि भले तुम्ही बाहेर बिसलरी पाणी पित असाल तर ठीक आहे, पण तिकडचं पाणीसुद्धा पिऊ नका. म्हणजे त्यांचं जे हॉटेलमधलं किंवा इतर ठिकाणी बिसलरीचं पाणी प्या तुम्ही, पण इतर ठिकाणचं पाणी तुम्ही पिऊ नका, कारण तिथे पाण्यामध्ये पण खूप फरक आहे. तिथलं पाणी पण थोडंसं हलकं गढूळ गढूळ लागतं, ते भयंकर आहे ते. आम्ही तर ज्ञानेशसाठी आणि पप्पांसाठी मी 2 पाण्याच्या बॉटल घेतल्या होत्या. आणि मी जेव्हाही प्रवास करते ना, शक्यतो पाणी मी नाही पित, कारण एक नंबरला जायला लागतं पाणी जर पिलं तर. म्हणून मी बाहेर प्रवास करताना शक्यतो पाणी पिणं टाळते. हां, खूप जास्तच तहान लागली असेल तर पाणी पिते, पण ज्ञानेशसाठी आणि पप्पांसाठी मी 2 बॉटल घेतल्या होत्या पाणी पिण्यासाठी. तर या सगळ्या गोष्टी होत्या. तर म्हणून मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही वन डे ट्रिपसाठी जात असाल तर टिफिन आणि तुमचा घरातला तुम्ही खाऊ घेऊन जा. तिकडचं तुम्ही वडापाव, तिथलं पाणी किंवा तिथलं जेवण अजिबात जेवू नका. खूप त्रास होतो, पप्पांना अजूनही त्रास होतो. आता बघू पप्पा उद्या डॉक्टरकडे वगैरे जातील. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की माथेरान, कर्जत, नेरळ हा गावाचा भाग झाला. तुम्हाला माहिती आहे कल्याण, ठाणे किंवा त्याच्या पुढे तुम्हाला ना सगळं व्यवस्थित प्रॉपर असं मिळेल. म्हणजे हॉटेलमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला सगळं व्यवस्थित प्रॉपर सगळं सिस्टमॅटिक असतं. पण जर तुम्हाला कर्जत, नेरळ किंवा माथेरान ह्या साईडला तुम्हाला असं सिस्टमॅटिक अजिबात मिळणार नाही. हां, काही जण माथेरानला फिरायला जातात, पण त्यांचं कसं असतं मग त्यांचा पॅकेज असतो आणि त्या पॅकेजनुसार त्यांना ते सगळं भेटत असतं. आपण जर वन डे ट्रिपसाठी जाऊ ना तर ते आपल्यासाठी ते अजिबात चांगलं नाही आहे. तर तेच आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye.